नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आपलं आज सगळं काम आवरलेलं आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे आपला. आज पोरींना सकाळची शाळा असल्यामुळे लवकर उरकलं सगळं, पोरींचं आवरून द्यायचं होतं त्याच्यामुळं. आणि हे तुम्ही राडा बघू शकता, कालपासून आहे त्या तसाच आहे. आणि इकडं चाललंय जोडाजोडीचं अजून वायरी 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 वायरी. तर इथला बोर्ड जोडला म्हणायचं, सक्सेस.
ती वायर हातात धर.
कुठली ही? बर,
खाली वर बरं थोड्या.
हां
अगं बस बस बस,
बस बस होय, थांबा मला दाखवते.
सोड.
हां तेवढीच ओढून घेतली परत,
हां हां, हुडकायची.
हुडकायची होती. बरं चाललंय इकडं बाहेर काय चाललंय ते दाखवते तुम्हाला. एवढी वायर जोडू द्या,
सोड आता.
सोडू का? ती राहील का ध्यानात? पण तोडायची ना ती.
झालंय, तोडायची ना जोडायची. बेलची वायर
बेलची. इकडे बाहेर पण एक बोर्ड काढलाय. इथं कुठल्या कुठल्या लाईट येणार आता
सांगतो
सांगा. रात्री झोप आली का हो तुम्हाला?
का?
खरं रात्रीचं बी बोर्ड लक्षात येत होतं तुमच्या.
रात्री काय तेव्हा 11 वाजता झोपलो की 11:30 वाजता.
हो, रात्री पण वाढून चाललं होतं, 11:30 वाजता चाललं होतं ह्यांचं. ती कधी मला तर ती बेल वाजवीन असं झालंय बघा.
आता आले झोप.
कधीपर्यंत होईल चालू सगळं?
आज संध्याकाळी होईल.
आज संध्याकाळ होईल का नक्की?
मग आज हातात घेतलंय म्हणलं.
बरं आता कुठल्या कुठल्या लाईटी तिथं सांगा. हां,
इथं टू वेच्या लाईटी केल्यात. म्हणजे टू वे म्हणजे इथं एक बंद केला, आतनं पण बंद करता येणार आणि बाहेरनं पण बंद चालू करता येणार, अशी इथं एक लाईट केली.
टू वे म्हणजे काय? हां, म्हणजे बाबा बाहेर येऊन कुणी कुणी असे बंद बाहेरची केली तरी आतनं चालू करता येणार असं का?
आणि बाकीचं चालू करावं. इथं पुन्हा कालांतराने आपण समजा एलिव्हेशन केलं, काय केलं तर बोर्ड असावा इथल्या इथं बसण्यात बसल्या वगैरे.
लाईट फिरवाय.
ती पण केला.
बर, चाललंय असं. अशा प्रकारे ह्यांचं काम चालू आहे. मस्तपैकी मस्त जोडतात ते बोर्ड वगैरे पण छान वाटतंय. ह्या भिंतीला वायरी वायरी आहेत अजून चालल्यात आहेत. हिथलं हिथं बघा किती जवळजवळ किती बटणं आहेत इथं?
12
12 बटणं इथं. आणि 12 बटनात अजून तुम्ही डबल डबल ॲड केलंय ना, म्हणजे किती पॉईंट ह्यात बसलेत इथं?
लय पॉईंट बसले काय काय.
लय बसलेत ना. <laughs> लय डोकं चालवा. रात्री किती वेळ अपदत होतं. हे ह्या ह्या वायरील धर, त्या वायरील धर, ते सेम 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 लागतंय का?
सगळं चेकिंग करायला, चेक करायला लागतं.
म्हणजे म्हणजे आता जे अशा कडेच्या ज्या लाईटी तर ती एका बटनावर, दोन दोन तीन तीन एका बटनावर केले असं त्यांचं चाललंय मस्त नियोजन. हे असा मी पण ना आवरलं म्हणलं लागणार आहे सगळं आजच्या दिवस.
आज कामाला सुट्टी घेतली आहे का नाही? कामाचे येतात फोन, पण घेतली सुट्टी. ते म्हणले राडा काढलाय तर घेतो करून सगळं, आजच्या दिवस आज होऊनच जाईल. ह्या भिंतीला एकच बोर्ड बसलाय तर किती असं रिच वाटायला लागलं मस्त बघा. इथं आपला TV unit बनणार आहे. काय म्हणता मग अजून? काय नाही. मला वाटतं उठल्यापासून परत चालू केले तुम्ही, आहे का नाही?
आंघोळ नाही आली.
आंघोळ पण नाही केली.
काय आहे, लय काम पडलंय, का व्हायचं टचअप वगैरे हे ते सगळं डोकं दुखायला लागलं.
बर बर, असू दे. चला चला तिकडून एकदा जाऊन येते आत्यांकडून ह्यांच्याकडून. येऊ का जाऊन? ह्या गणपती बाप्पाला पण एक लाईट लावायची असेल की वरती?
लावायची.
हां, तिथं पण एक बल लावायचा मस्तपैकी.
चाललंय कसं.
चला तर त्यांचा बोर्ड जोडून होते, आपण येऊ तिकडून जाऊन.
चपातीत लाटू वाटाणा कंटाळा आला.
का फोन आलाय बाईला.
राहिल्या.
देवपूजा राहिली व्हय.
हम्म.
त्यांच्या चालल्या चपात्या, चपात्या केल्या, परत पोळ्या केल्या आत्या, आहे का नाही?
पोळ्या केल्या, वाढून गेल्या.
पोळ्या वाढू गेल्या काय?
हम्म.
ती दोघी जणी असल्या उरकतात.
हम्म.
उंड पण करायचं, लाटायची पण, भाजायची म्हणल्या वेळ जात आहे का नाही?
आणि आता चपात्या होत्या त्या वाकड्या आणि तिकड्या.
ह्याची पुरणाची कणिक, पातळ कणिक.
पातळ कणिक झाली या.
हा, तर आत्यांचा चाललाय स्वयंपाक असा मस्तपैकी.
झाला स्वयंपाक आता, एवढ्या चपात्या लाटल्या की.
हा, झाला स्वयंपाक, भाजी ही ते.
हा.
चला तर चाललाय आत्यांचा स्वयंपाक, चलू द्या. काय चाललंय दाखवाय आली होती मी फक्त आपलं.
काय नाही, स्वयंपाकच चाललाय अजून, देवपूजा राहिली या.
हा, तिचं कपडे धुवायचं,
रेसमाचं चाललंय अजून. धुणं धुवायचं, तिचं धुणं मारण्याचं असतं.
ओके. चला तर बोर्ड जुडून झाला असेल त्यांचा, बघूया जाऊन आपण. पोरी येत्याला शाळेत ना आता, आता नाही तरी त्यांना 12 वाजता पोरांना यायला शाळेतून. आपलं घर असं वाटतंय लांबून. काम राहिले, काम म्हणजे कलरचं काम अजून आपलं निम्मं राहिलेलं आहे. आज पेंटरचं काय फोन पण नाही ना, अजून आले पण नाही. तर 10 वाजत आले तर इथं. आज काय नियोजन आहे त्यांचं, 2 दिवस सुट्टी होती त्यांना सणाची. इथलं आवरायचं, ह्या कागदाखाली स्टोरूममधलं सगळं सामान आणून ठेवलेलं. स्टोरूमचा कलर राहिला त्याच्यामुळं, नाहीतर ते सगळं भरून व्यवस्थित सगळं आत ठेवलं असतं. नाही जोडलं अजून बोर्ड इथलं. कुठं हा आली की लाईट? हो, तुम्ही कुठं सोप्या?
कटाळा येतोय अगं.
<laughs>
कसं आहे ते?
सगळे मेन म्हणजे ना तुमच्याकडे तुम्ही कुठलं पण काम करू शकता. सगळ्या मसनी तुमच्याकडे अवेलेबल आहेत.
हम्म.
खारखुर खारखुर खारखुर.
मागं जायची गरज नाही, है ना?
मग काय, सगळे हातेरे आहेत ना. कुठलं बी काम करू शकता. फरशी बसवू शकता, लाईट फिटिंग करू शकता, फर्निचरचं बी तुम्ही करू शकता. होय, कारण त्यांच्याकडे ज्या मसनी असतात त्या तुमच्याकडे असतात
हम्म. सगळ्या लागतात कवा कवा काय लागेल सांगू शकत नाही.
सगळ्याच. जोडा लवकर, आम्हाला बघू द्या.
काय?
व्हिडिओ स्टॉप करायचा तुम्ही बोर्ड जोडल्यानंतरच. जोडला म्हणायचं बोर्ड. ह्याच्या पट्टी आणायची ना अजून एक.
हम्म.
कुठं आहे मी आणती
घरात.
पट्टी पट्टी पट्टी
कॅमेरा हलव.
पट्टी. पट्टी हीच का?
हम्म, तेच तेच.
ओके. बेल वाजवा एकदा.
टिंग टॉंग टिंग टॉंग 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 टॉंग.
वाजली.
तर असू द्या, आयुष्यात वाटलं नव्हतं माझ्या घराला बिल असेल, पण आली बिल.
बेल आली, बसली बेल. चला तर बाय, इथंच व्हिडिओ स्टॉप करते. Bye bye.
Bye bye. आता ह्या वायरी बरोबर आहेत का पण?
सगळ्या बरोबर आहेत.
काय झालं मित्रांनो, एवढ्या वायरीचं गोबर आणि ही सेटिंग.